नमस्कार, तर आज आपण बनवतोय एकदम कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी वडीसाठी लागणारं वाटण तयार करून घेते. तर त्यासाठी इथे मी 1 छोटा चमचा जिरं, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार, टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. तर हे खूप बारीक नाही कुटायचे आपल्याला, थोडंसं ओबडधोबड आपण हे कुटून घेणार आहोत. तर हे झालेलं आहे. इथे मी परातीत छान स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घेत आहे आणि इथे आपण 1 मोठी जुडी इतकी कोथिंबीर वापरलेली आहे. ही छान स्वच्छ करून मी बारीक चिरलेली आहे आणि यामध्ये आता आपण 1.5 कप इतकं बेसन पीठ घालणार आहोत. तसेच 2 मोठे चमचे इतकं तांदळाचं पीठ आणि आपण वाटून घेतलेली मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. तसेच 1 चमचा ओवा असा हातावर घेऊन छान चोळून तो आपण त्यामध्ये घालणार आहोत. इथे मी 1 छोटा चमचा इतकं हळद आणि अगदी अर्धा छोटा चमचा इतकं लाल तिखट घालत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 छोटे चमचे इतकं पांढरं तीळ आपण घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. 1 चमचा इतकं तेल आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. तर इथे मी हा 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही आपल्याला, तर थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि हे छान मळून घेणार आहोत. हे मळण्यासाठी आपल्याला खूप पाण्याची गरज पडणार नाही, त्यामुळे अगदीच थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे मळणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी खूप थोडंसं पाणी वापरून हा गोळा छान मळून घेत आहे. आणि इथे हा आपला गोळा करून तयार आहे. आणि या गोळ्यासाठी मला हा कपभर पाणी मी घेतलं होतं, तर त्याचा अर्धा कप इतकं पाणी आपल्याला लागलेलं आहे. आता एका ताटाला आपण छान तेल लावून घेऊया.
आणि यामध्ये तयार करून घेतलेला गोळा आपण थापून घेणार आहोत. आता तुम्हाला वडी किती जाड किंवा पातळ करायची आहे त्यानुसार तुम्ही भांडं घ्या. मला थोडी जाड वडी करायची आहे म्हणून मी थोडं छोटं भांडं घेतलेलं आहे. तुम्हाला पातळ वडी करायची असेल तर भांडं थोडंसं मोठं घेतलं तरी चालेल. आणि वरून आपण असं तीळ त्यावर घालून घेणार आहोत. वड्या तळल्यानंतर हे तीळ जेव्हा खरपूस तळले जातात तेव्हा खूप छान चव येते त्याची. आता हे थापून झालेलं आहे, हे आपण आता उकडून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 ग्लास इतकं पाणी उकळून घेतलं होतं आणि त्यामध्ये असं एक स्टँड ठेवून त्याच्यावर आपण हे भांडं ठेवून घेणार आहोत. आणि आता हे झाकून आपल्याला 10 ते 12 मिनिट उकडून घ्यायचं आहे. तर इथे 12 मिनिट झालेले आहेत आणि त्यानंतर मी झाकण काढून पाहते आणि तुम्ही पाहू शकता हे मिश्रण हाताला चिटकत नाही, म्हणजे हे छान उकडलं गेलेलं आहे. आता हे मी काढून घेते आणि काढून घेतल्यानंतर हे आपल्याला 4 ते 5 मिनिट छान थंड करून घ्यायचं आहे. तर 4-5 मिनिटानंतर हे थंड झाल्यानंतर याच्या मी अशा वड्या पाडून घेत आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या किंवा मोठ्या वड्या करू शकता. एक वडी मी यातली तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती छान वड्या झालेल्या आहेत आणि आतपर्यंत छान त्या उकडल्या गेलेल्या आहेत. आता या आपण तळून घेणार आहोत. तर इथे वड्या तळण्यासाठी मी असं कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एक एक करून वड्या सोडून घेणार आहोत. आणि या आपल्याला छान आता खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला अशा भरपूर तेलामध्ये वड्या तळायच्या नसतील तर काय करायचं आहे, मस्त एक लोखंडाचा तवा घ्यायचा, त्याच्यावर 2-3 मोठे चमचे इतकं तेल घालायचं आणि त्यावर या वड्या सगळ्या बाजूंनी छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. चवीत अजिबात फरक पडत नाही, त्या तितक्याच टेस्टी होतात आणि कुरकुरीतही होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता वड्यांचा कलर छान चेंज झालेला आहे, वड्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता या वड्या मी काढून घेते.
आणि अशाच प्रकारे आपण बाकी सगळ्या वड्याही तळून घेऊया. आणि हे घ्या, तयार आहेत आपल्या कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या. तर खूप टेस्टी लागतात, एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.